Nanded जिल्ह्यात सकाळपासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी पूर परिस्थिती अजून देखील कायम आहे. आपण सध्या आहोत नांदेडच्या अर्धापूर येथील नांदला दिग्रस या शिवारात. आपण पाहू शकतो की हे Lonari नदीचं पात्र आहे. अत्यंत छोटी नदी आहे, परंतु समोर आसना नदीचं बॅकवॉटर या नदीला मिसळत असल्याने संपूर्ण शेती जी आहे ती अशा पद्धतीनं म- पाण्याखाली गेलेली आहे. आपण हे सोयाबीनची शेती आहे. आपण पाहू शकतो की जवळपास अ, माणसा इतकं म्हणजे परसभर पाणी या सोयाबीनमध्ये आहे आणि या- याच्या पलीकडे पाहिलं तर संपूर्ण ऊसाची शेती आहे, ते देखील पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. हे सोयाबीन पाहू शकतो की आपण कशा पद्धतीनं सोयाबीनची ही अवस्था झालेली आहे. संपूर्ण सोयाबीन पाण्याखाली आहे, कुठेही सोयाबीन तुम्हाला अ, वर दिसत नाहीये आणि अशीच परिस्थिती संपूर्ण अ, जिल्ह्यामध्ये अ, आज सध्या तरी आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नांदला
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दिग्रसचे शेतकरी आहेत, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. अ, काय सांगाल, अ, कोण अ, कोणतं हे गाव आहे आणि तुम तुमचं नाव काय आहे आणि केव्हापासून हे पाणी आहे?
हा, माझं नाव मारुती भगवानराव तिडके, माजी सरपंच. मी दिग्रस नांदला इथला रहिवासी असून आज पाच दिवस झालं आमच्या शिवारामध्ये पाणी आहे. जनावराला चारा नाही, शेतकऱ्याला कोणी वाली नाही. शेतकऱ्यासाठी कोणता कर्मचारी आतापर्यंत कोणताही फिरकलेला नाही. या गावामध्ये अत्यंत दुर्घटना जास्तीत जास्त दरवर्षी पाऊस येतो आणि शेतकऱ्याचं नुकसान त्या बॅकवॉटरमुळे होते. या शेतकऱ्याला शंभर टक्के अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्याची भरपूर नुकसान झालेलं आहे. आज ऊसाचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, जनावराचं नुकसान झालं, जनावराला चारा नाही. आज इकून तिकून आणून जनावर सुद्धा ओरडत आहेत. गावकऱ्याचा गावाचा सगळा रोष सरकारवर आहे. आणि बोला.
अ, का अ, आ- हे पहिल्यांदाच झालं की असं असा पाऊस?
दरवर्षीच आमच्या गावात हा बॅकवॉटर पाऊस. आमच्या दिग्रसचा एकही एकर जमीन शिल्लक राहिलेली नाही. दरवर्षीच होत आहे. शेतकऱ्यांना फाशी घेऊ नये तर काय करावं?
अ, दुसरे देखील शेतकरी आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, अ, कोणतं सोयाबीन होतं आपलं, कोणतं पीक तुमच्या अ, शेतात होतं आणि आता काय आता काय परिस्थिती आहे?
आम आमच्या शेतामध्ये संपूर्ण सोयाबीन, ऊस, तूर, मूग, सर्व स- सोयाबीन आणि सर्व इतर पिकं पूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत बॅकवॉटरच्या आसना नदीच्या.
इकडं इकडं हा.
तरी आम्हाला
काय काय
साहेबांनी किंवा आपल्या तहसीलदारांनी पूर्ण आमची पाहणी करून, चौकशी करून पूर्ण आम्हाला मदत देण्याची यावी.
निश्चितच ज्यांची शेती आहे ते बी ते देखील या ठिकाणी आहेत. अ, काय सांगाल दादा तू इकडे आणि अ, क- काय सांगाल तू इथं शेती अ, शेतीचं कशा पद्धतीनं नुकसान झालं आणि काय सध्या परिस्थिती आहे आणि काय मागणी असणार आहे?
साहेब, परिस्थिती खूप बिकट आहे शेतकऱ्यावर, कारण आता सरकारने पूर्ण शेतकऱ्याला काहीतरी दिलं पाहिजे, विमा वगैरे, तर या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
केव्हापासून हे पाणी असंच या पद या शेतीमध्ये साचलेलं आहे?
पाच ते सहा दिवस झाला साहेब या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे.
हा. कोणती नदी आहे आणि काय येत- अ, संपूर्ण परि गावाची काय परिस्थिती आहे?
गावाची परिस्थिती साहेब जी आता आहे ती अशीच परिस्थिती पुऱ्या गावाची आहे साहेब.
हा.
का- ढोराला चारा नाही, आज सगळे ढोरं आज माणसाला रा- जेवायला आज माणसं आमच्या गावातले काही माणसं पाण्याखाली गेलेत घर त्यांची.
ढोराला चारा नाही.
खूप बिकट परिस्थिती आहे सध्या.
निश्चितच हे अ, नांदला दिग्रस येथील शेतकरी होते. अ, परसभर पाणी या सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आणि संपूर्ण पीक जे आहे ते सोयाबीन असेल, ऊस असेल आणि इतर पिकं देखील असेच पाण्यामध्ये आहेत. आज विश्रांती घेतली आहे पा पावसाने, परंतु पूर परिस्थिती मात्र अजूनही कायम आहे आणि संपूर्ण नांदेड जिल्ह्यात अशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. Sanjay Suryavanshi, Saam T V news, Nandla Digras, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.